कृष्णा हरी. ऐसे सांगता सागर उल्हासे वाढला गिरीवर. सुस्वाद फळे वार निर्मळ नीर कपी पूजा.
श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्णा हरी. राम लक्ष्मण पूर्वज रघुवरम सीतापती सुंदरम काकुत्स करुणार्णव गुणनिधी विप्रप्रिय धार्मिकम राजंद्र सत्यसंध दशरथ तनय श्यामल शांत मूर्तिम वंदे लोकाभिरामम रघुकुल तिलकम राघवम रावणारिम. असो कथा प्रसंग किष्किंधा कांड. किष्किंधा कांड म्हटलं की संपूर्ण सीताशुद्धीसाठी कोणकोणत्या दिशेला वानर गेलेत, वानरांचा संपूर्ण इतिहास. हनुमंतराय प्रभूचं कार्य करण्यासाठी निघालेले आहेत, उडान केलंय, आपण सगळ्यांनी ऐकलंय. उडान करणारी बरेच आहेत, पण हनुमंतराय सारखं उडान नाही. तुकोबारायांनी वर्णन केलं, करुणी उडान केले लंकेचे शोधन. लंका शोध करण्यासाठी उडान हनुमंतरायांनी केलं, पण एका सद्भक्ताला विसावा मिळावा यासाठी सागराने मैनाद्री पर्वताला सांगितलं. मैनाद्री सागराच्या बोलण्यावरून वाढला. कसा वाढला? मैनाद्री पर्वतावर कोणत्याच गोष्टीची कमतरता नाही. शीतल जळ आहेत, सुस्वादिक त्या ठिकाणी फळमुळं आहेत आणि विश्रांतीसारखं रम्य वातावरण आहे. पर्वत वाढू लागला.
विश्रांती स्थळाती प्रबळ मंद सुगंध मलया नीळ पंचम कुजती कोकिळ जनत्कारे अली कुळे.
कोकिळ हो, काय अवस्था आहे त्या पर्वताच्या ठिकाणी, ज्याला विश्रांती द्यायला जायचंय. वातावरणच तशा प्रकारचं होतं पर्वतावर.
चांगलं आलं, मस्त आहे.
मलया नीळ नावाचा, मलय नावाचा जो हे आहे चंदन, त्या चंदनाची लाकडं आहेत, सुगंध सगळीकडे पसरलेला आहे, फुलं त्या ठिकाणी आहेत, फुलांचा सुगंध पसरला आहे, सुशीतळ असणारी जळाची तडाग भरलेली आहेत आणि असं संपूर्ण रम्य वातावरण त्या पर्वताच्या ठिकाणी आहे.
पूर्ण आहे.
मागील जावोनी सकळ श्रम पुढे विश्रांती पावे परमाईसा साधिला आराम.
वानरोत्तम विश्रांती.
मनाच्या ठिकाणी भाव होता त्याच्या, कारण संत संत आल्याच्या नंतर त्या संताला विश्रांती मिळावी. कारण ज्ञानोबाराय सांगतात ना, या वाचन काय करावं, या वाचन एक काम करावं, संताला विश्रांती मिळावं असं बोललं पाहिजे. संत आले तरी संतांची पूजा करावी, तसं त्या पद्धतीनं त्या पर्वतानं मनाच्या ठिकाणी धारण केलंय, माझ्या हनुमंतरायाला विसावा मिळावा म्हणून तो वाढला, हनुमंतरायाची आस पाहू लागलेला आहे.
ऐशिया आराम कैवाडे हनुमंताच्या मार्गा पुढे गिरी वाढला वाडे कोडे विश्रांती चाडे कपिंद्रा.
हो, मनाच्या ठिकाणी चाड होती, इच्छा धारण केलेली होती का संत येतील, संतांचे चरण रज माझ्या ठिकाणी लागतील, माझाही उद्धार होईल आणि संतांची थोड्या फार प्रमाणामध्ये मला सेवा घडेल, अशा प्रकारचा भाव अंतरंगाच्या ठिकाणी धारण केलाय. निर्जीव अचल असणाऱ्या पर्वताने आणि तो वेगानं वाढला, हनुमंतरायाची वाट पाहू लागला.
वाढला ते कोणी पर्वत उंच चढला हनुमंत गिरी वाढला मार्ग रोधित त्याहून हनुमंत उंचावला.
बरं, इथं स्पर्धा लागली, शर्यत लागली, कोण उंच वाढतंय. पर्वत जसा वाढू लागला, हनुमंतरायाला वाटू लागलं अडथळा नको, विना अडथळा लंकेमध्ये जायचंय, ही हनुमंतरायाची मानसिक इच्छा. पण
जव जव पर्वत वरती वाढे तव तो मारुती गगनी चढे श्रवण बाधित तयाकडे विश्रांती चाडे उदास.
ज्या ज्या वेळेला आमचे हनुमंतराय पर्वताकडे पाहू लागले, पर्वत वेगानं वाढू लागला, त्याला वाटू लागला हनुमंतराय विसावतील, पण हनुमंतराय तितक्याच वेगानं उंच आपली उडान घेऊ लागले आणि पर्वतावर न थांबण्याचा निश्चय करून उंच उडी टाकताय.
नभी चढला योजन शत द्विगुण वाढला पर्वत हनुमंत चढला 500 गिरी सप्तशत वाढला.
हो, काय त्या ठिकाणी एकमेकांची स्पर्धा. हनुमंतराय 100 योजन उंच आकाशामध्ये चढले, पर्वत 200 योजन चढला, हनुमंतराय 500 योजन वर चढले, तो पर्वत आहे सप्तशत 700 योजन त्या ठिकाणी चढला. अशी दोघांमध्ये स्पर्धा लागली.
हनुमान चढला सहस्त्रवरी इतकाची वाढला गिरी कपी चढला तयाही वरी समुद्र परपारी जावया.
जावया. हनुमंतरायाला वाटू लागलं कुणाचाच आधार घ्यायचा नाही, कारण स्वामीचं कार्य करायचंय ना, मग आधाराविना करायचंय.
होय होय.
स्वामी कार्या पैसादर, आणि स्वामी भक्त ते असतात. आमुची काजा चेनी पाडे, देखती आपुले जीवित थोकडे, ऐसे चोखडे स्वामी भक्त स्वामीची या मनोभावा न चुकी जेहीची परम सेवा एरते गा पांडवा वाणिज्य सकळ.
वा वा.
हे पांडवा अर्जुना, स्वामीच्या मनातला भाव जाणून जे काम करतात ना त्यांना स्वामी भक्त म्हणायचं, आणि जे स्वामीच न जाणता काम करतात ते म्हणजे मजूर असतात. दोन्हीतला फरक आहे. हनुमंतरायाने ते जाणलं होतं, माझ्या स्वामी कार्यासाठी कुणाची मला मदत नको म्हणून हजार योजनापर्यंत हनुमंतराय चढले.
गिरी वाढला लक्ष कोटी कपी चढला नवपृष्ठी पर्वत स्वयं कपाळ पिटी चरण भेटी मदन है.
पर्वताच्या मनामध्ये एकच भाव होता, श्री संताची माथा चरणावर साष्टांग हे करी दंडवत.
माथा चरणावरी दंडवत
संतांच्या चरणावर दंडवत घालावी अपेक्षा होती, पण कपाळावर पर्वत हाणून घेऊ लागला. हात म्हणू लागला, अरे माझं भाग्य करंट आहे, उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैशेनी होय.
अद्वैत वाटा
माझं कपाळच त्या ठिकाणी भाग्यहीन बनलंय. ज्या अर्थी हनुमंतरायाच्या चरणाची अपेक्षा होती, पण हनुमंतराय मला चरण रज देत नाहीत, कपाळ पिटतो.
लंगोनी जाता हनुमंत ग्लानी मैनाक विनवीत तू कृपाळू श्रीरामदूत उपेक्षित काजासे.
आणि मग हनुमंतराय अतिशय आपल्या वरून शिखराच्या वरून सुद्धा ज्या वेळेला जाऊ लागले त्यावेळेला मात्र विनवणी केली. काय विनवणी करतात? कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, एवढे कृपादान तुमचे मज. एवढी कृपा करावं माझ्यावर. काय कृपा करा? काही नाही, फक्त एकदा चरणाचं दर्शन घेऊ द्या आणि माझ्या या शिखरावर तुमचे चरण रज पडू द्या, अशी विनंती केली.
तुझा लागली चरण मी होईन अति पावन या लागी मी वाढलो गादान नाही अभिमान तुझसी मज.
हे हनुमंतराया, तुमच्या सोबत मला काही स्पर्धा करायची नव्हती. माझ्या मनामध्ये जी वाढ मी वाढत होतो ना, फक्त चरण रजाची अपेक्षा होती, कारण तुमचे चरण लागल्याच्या नंतर मला माहित आहे संतांचे एकदा चरणाला लागलं ना, सुखवसेची ठाई बहुपाये संता, संतांच्या चरणाजवळ सुख असल्यामुळे ते सुख मलाही मिळावं या उद्देशानं फक्त वाढत होतो, दुसरा भाव नाही.
सागरे सांगितले मद प्रती हनुमंता पूजावे अतिथी या लागी आलो मी तुझ प्रती द्यावया विश्रांते राम भक्ता.
हो, मला सागराने त्या ठिकाणी सांगितलं होतं की रामभक्ताची पूजा कर. देवा संत वृंद नमस्कारी जय. संत वृंदांना नमस्कार केला पाहिजे, त्यांची पूजा केली पाहिजे. गालिया संतासी आसन पूजा करी काया वाचा
आसने काया वाचा मने
एका जनार्दनी जाणे इच्छिले ते पुरवे.
ते पाव.
हो, घालिया संतासी आसने, संतांना आसन घातलं पाहिजे.
वा.
संतांच्या चरणाखाली आपल्या देहाची पाय गडी करून आपण जीव दिला पाहिजे, कारण संत श्रेष्ठ आहेत. या उद्देशानंच मी तुमच्या चरणाची अपेक्षा करतोय. हनुमंतराय, सागराने सांगितलंय दर्शन द्या.
सागरे स्थापिला साचार्या लागी नावे तो सागर तुही सूर्यवंशीचा किंकर आम्ही समग्र दास तुझे.
आणि मग सागरानं स्थापन केलं सगर राजाने सूर्यवंशातल्या, म्हणून तो सागर आहे. सागर जसा सूर्यवंशामधला सेवक आहे तसा मी देखील सेवक आहे. सर्वच आपण देवाचे सेवक आहोत.
तुझ्या पित्याचा स्थापित मी वसत आहे समुद्रात, तोही अवधारी वृत्तांत उपेक्षिता जाऊ नको.
हो, माझी उपेक्षा करू नका, अवहेलना करू नका. माझी स्थापना कशी झाली या सागरामध्ये त्याचा इतिवृत्तांत मी सांगतो असं मैनाद्री पर्वत बोलू लागला.
पूर्वी पर्वत पक्षधर उड्डाणे घेती अति दुर्धर पुरे पट्टने करीती चूर्ण गरे नगर भंगे ते.
हनुमंतरायाला तो मैनाद्री पर्वत सांगू लागला, पूर्वी जसं आता जसे पाखरं आकाशामध्ये उडतात तशा प्रकारे पर्वत सुद्धा एका जागी राहत नव्हते, ते चल होते, त्यांना पंख होते. पंखाच्या आधारानं पर्वत आकाशामध्ये उडायचे, एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाऊन बसायचे. परिणाम काय व्हायचा, जिथं बसत होते तिथं मोठमोठे नगर त्या पर्वताच्या खाली दडपले जायचे. कशी, जसं माळीन घटना घडली आपल्याकडे तशा पद्धतीनं त्या एसटी ड्रायव्हरला गाव कुठं याचा मेळच लागला नाही, तसे अनेक गावाच्या गावं पर्वताच्या खाली दडपून जात होते. मग ते होऊ नये याकरता मग काय केलं, आमचे जे पंख आहेत ना, आम्ही चल होतो, ते पंख छाटले आणि आम्हाला अचल बनवलं, पुन्हा कुठं हलायचं कामच नाही.
इंद्रे घेऊन या वज्र गिरीपक्ष छेदिले समग्र माझे छेदावया दुर्धर वज्रधर चालिला.
मग सर्वच या पर्वताच्या खाली दडपतात आणि दडपल्याच्या नंतर त्यांचा गावाचा सहार होतो, गावाच्या गाव बुडल्या जातात. म्हणून इंद्रदेवांनी पर्वतांचे पंख छेदन करण्याचं काम केलं वज्राच्या मदतीनं. त्यावेळेला माझ्याकडे सुद्धा वज्र घेऊन ज्या वेळेला इंद्र आला त्यावेळेस पुढं काय घडलं?
मज होता पलायमान साह्य झाला तुझा पिता पवन समुद्री आला गा घेऊन तेने हा प्राण वाचला.
हो, जो रक्षण करता असतो ते सुद्धा पिता असतो. शास्त्रामध्ये 5 प्रकारचे बाप सांगितले, रक्षण करता सुद्धा बाप आहे. म्हणून माझे पंख छेदण्यासाठी ज्या वेळेला इंद्र वज्र घेऊन आला त्यावेळेला वायू देवतेनं मला मदत केली आणि वायू देवताचे थोडा सपोर्ट झाल्याच्या नंतर मी या सागरामध्ये येऊन पडलो आणि माझे पंख वाचले.
तुझ्या पित्याचा स्थापित समुद्रा माझी होतो गुप्त येता दे कोणी हनुमंत विश्रांती हेतू वाढल.
आणि मग तुझ्या पित्याचा स्थापित आहे, तुझ्या पित्यानंच माझी वायुदेवतेनं स्थापना केली. म्हणून तुझं माझं जे नातं आहे ना, आपलं बंधू बंधूचं नातं आहे आणि एका भावाला काम करण्यासाठी मदत दुसऱ्या भावानं केली पाहिजे. म्हणून माझी उपेक्षा अवहेलना न करता मला या ठिकाणी विश्रांती घेण्यासाठी थोडेसे चरण माझ्यावर ठेवा.
ऐकोणी मैनाद्रीच्या व्रतांता कृपेने सांगे निज कार्यार्था शोधावया श्रीरामकांता अति शीघ्रता मी जातो.
मैनाद्रीनं ज्या वेळेला नाते संबंध जोडला त्यावेळेस मात्र हनुमंतराय म्हणू लागले, बाबा सगळी गोष्ट तुझी खरी आहे, पण हे असताना सुद्धा मी माझ्या स्वामीचं कार्य करण्यासाठी अतिशय त्वरेनं गायनं जातोय, मला विश्रांती घेण्यासाठी वेळ नाही. नवे नवे विश्रांती हा शब्द माझ्या डायरीत नाही. हनुमंतराय सांगू लागले,
आधी असावी विश्रामता मग द्यावी विश्रांतता नामस्मरण रघुनाथा श्रमावस्था मज नाही.
हो अगोदर काहीतरी श्रम यायला पाहिजे तेव्हाच विश्रांती घ्यायची आवश्यकता असते. प्रभू रामचंद्राच्या नावाचा उच्चार गडगडा माझ्या मुखामध्ये होत असल्यामुळे मला कधी विश्रांती घेण्याची, आराम करण्याची गरजच पडली नाही. नाम हेच आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ औषध आहे.
ज्यासी नाही नामी विश्वास त्यासी बाधी श्रम शोक त्रास श्रीरामाचा निजदास श्रमाचा लेश मज नाही.
हो, प्रभू रामचंद्राचा निजदास असल्यामुळे, सेवक असल्यामुळे मला कसल्याच प्रकारचा श्रम येत नाही, आराम करण्याची आवश्यकता मला नाही.
ऐकून हनुमंताचे वचन मैनाद्री साले रुदन भाग्या भागी मी परिपूर्ण हनुमंत चरण अप्राप्य.
हो, हनुमंतरायाने असं म्हटल्याच्या नंतर मला विश्रांतीची आवश्यकता नाही. त्यावेळेस मैनाद्रीच्या डोळ्यातून गळागळा अश्रू त्या ठिकाणी दुःखाश्रू गळू लागले. म्हणू लागला, काय मी भाग्य आहे, अभागी आहे, मला त्या ठिकाणी हनुमंतरायाच्या चरणाचं दर्शन होत नाही, माझ्यासारखा
पर्वताचा खेद देखून हनुमंत बोलिला वचन तुझे न घे फळमूळ जीवन अंगुली स्पर्शन तुझ न करी.
आणि मग त्या ठिकाणी काय म्हणू लागले हनुमंतराय, बाबा तुला जे दुःख झालंय ना त्या दुःखाचा परिहार करण्यासाठी मी काय करतो, तू जरी सामुग्री आणली असतील फळमुळ ते सर्व त्यांचा स्वीकार करत नाही, खात बसत नाही, फक्त थोडासा विसावा अंगोलीचा स्पर्श.
पर्वत म्हणे हनुमंता कृपेने हात ठेवी माता इतके न मी सनातता अनेक सर्वथा मागे ना.
हो, मी तुला चरण स्पर्श सुद्धा करणार नाही, कारण भावानं भावाला लाथ मारू नये हा नियम जर असेल तर मग पर्वतानेच मागणी मागितली, हनुमंतराय तुम्ही काय करा, तुमचा जो वरद हस्त आहे तो वरद हस्त फक्त माझ्यावर स्पर्श त्याचा झाला की एकदा स्पर्शाबरोबर मी त्या ठिकाणी विश्राम पावेल, मलाही आनंद होईल.
जाऊ इंद्र म्हणे मैनाद्री झालासी हनुमंता सहाकारी तुझ मी सर्वता न मारी समुद्रा बाहेरी सुखे विचरे.
हा, असं ज्यावेळेस मैनाद्री पर्वताच्या मुखातून शब्द निघाले त्यावेळेस इंद्रदेव म्हणला, मी तुला मारण्यासाठी वज्र घेऊन टपलो होतो, पण हनुमंतरायाला जर तू मदत करत असशील, कारण हनुमंतराय आमची बांधवडी सोडवण्यासाठी रामाला सहाय्य करतोय, मग हनुमंतरायाला अडथळा न आणता तू सहाय्य करतोस ना, तुला मी मारत नाही, तू खुशाल राहा, असं दोघांचं बोलणं झालं.
पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी.
तुकाराम